मोड आलेल्या मटकीची झटपट अजिबात वाटण न करता झणझणीत अशी रस्सा भाजी रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि चवीला खूप अप्रतिम लागते. तर इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे, साधारण 150 ते 175 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. तर आता मटकीच्या भाजीसाठी 2 कांदे चिरलेले, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं ठेचून घेतलं आहे चांगलं बारीक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. लहान आकाराचे 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटण न करता आज आपण रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. गॅसवर कढई ठेवली, 3 ते 3.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या किटलीतील 3 ते 3.5 पळी तेल घेतले आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकलेला आहे. आता कढीपत्ता टाकल्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकलेत. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. तर आलं लसूण आपण आधीच टाकायचं नाही, कांदा परतून झाल्यावरच टाकायचा आहे. तर मीडियम गॅसवर चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. झटपट बनणारी ही मटकीची रस्सा भाजी आहे आणि चवीला खूप छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. खूप जास्त काही साहित्य पण वापरलेलं नाही आपण या भाजीसाठी आणि तरीही खूप छान चवीला होते ही मटकीची भाजी. तर आता कांदा हलकासा परतलेला आहे, त्याला गुलाबी रंग आलेला आहे, छान परतून घेतलेला आहे कांदा. आता कांदा गुलाबी झाल्यावर यामध्ये आपल्याला आलं लसूण टाकायचं आहे. तर मी ठेचून घेतलेला आहे आलं लसूण. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा ते 1 इंच आलं चांगलं ठेचून घेतलेलं आहे आणि मग टाकले छान, त्यामुळे भाजीमध्ये याची चव उतरते, चवीला खूप छान भाजी होते. तर आलं लसूणचा कच्चा वास जातोपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर जेव्हा घाई गडबड असते भाजी करण्याची तर त्यावेळेस अशा पद्धतीने मटकीची भाजी झटपट बनते. आता कांदा चांगला परतला आहे, आलं लसूण परतलं आहे. आता यामध्ये 2 जे टोमॅटो लाल रंगाचे आपण चिरून घेतले ते टाकलेले आहेत. टोमॅटो लालच वापरायचे आणि छान मऊ होतोपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. असं उलटण्याने चांगलं मॅश करत राहायचं, म्हणजे चांगला लवकर टोमॅटो मऊ होतो. कांदा टोमॅटो आपण जेवढा चांगला परतू तेवढी भाजीला छान चव येते. आणि टोमॅटो मऊ झाल्यावरच यामध्ये मसाले टाकायचे आहेत, आधी टाकायचे नाही. तर कांदा टोमॅटो छान परतला आहे. जर टोमॅटो लवकर परतला जात नसेल तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होतो लवकर. तर छान असा टोमॅटोचा गाळ झालेला आहे, मऊ करून घेतला आहे टोमॅटो. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, आणि इथे मी गोडा मसाला टाकणार आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर पोहे खायच्या चमच्याने पूर्ण गच्च भरून 1 चमचा आणि नंतर अर्धा चमचा असा 1.5 चमचा मी गोडा मसाला घेतला आहे. आणि भाजीला छान लाल रंग यावा म्हणून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली अर्धा चमचा. भाजीला छान कलर यावा म्हणून घेतली. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर बेडगी मिरची पावडर टाका. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचेत. जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. इथे आपण गोडा मसाला वापरला आहे. गोडा मसाल्याला खूप लाल कलर नसतो म्हणून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी वापरलीत. तर आता इथे 150 ते 175 ग्रॅम मटकी घेतलेली आहे, मोडालेली धुवून घेतली स्वच्छ. आणि आता आपल्याला याच्यामध्ये छान परतून घ्यायची. आता मटकी तुम्ही किती घेता त्यानुसार मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करावं लागेल. तर इथे मी 150 ते 175 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. आता मटकी छान परतून घेतलेली आहे कांदा आणि टोमॅटोमध्ये मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची. मग आता चवीप्रमाणे वरनं मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे. आता वरनं कोथिंबीर टाकायची, भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. आपल्याला कितपत भाजीचा रस्सा पाहिजे, म्हणजे भाजी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आपण. जर घट्ट भाजी पाहिजे असेल तर पाणी कमी वापरायचं आणि रस्सा पाहिजे असेल तर पाणी जास्त वापरू शकतो आपण. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता भाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट कमी जास्त टाकू शकतो. तर इथे मी 3 चमचे टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. अंदाज घेत घेतच टाकायचा आहे, आपल्याला कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार. तर 5 ते 6 चमचे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आपण इथे वाटण नाही टाकलेलं भाजीला, मग रस्सा करतोय तर त्यासाठी घट्टपणा येण्यासाठी आणि रस्सा होण्यासाठी आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर कूट तर सगळ्यांकडे घरी केलेला आधीच असतो, त्यामुळे वेगळं असं काही वाटण आपण टाकलेलं नाही मटकीच्या भाजीत. आणि तर ही खूप छान मटकीची भाजी होते. आता भाजीला उकळी आल्यानंतर झाकण ठेवून छान भाजी शिजवून घ्यायची 15 ते 20 मिनटं. अर्धवट झाकण ठेवायचं म्हणजे कलर छान येतो भाजीला, त्याची तर्री निघून जात नाही. तर असं अर्धवट झाकण ठेवून मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आणि आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली त्यामुळे भाजीला छान रंग आलेला आहे, तर्री आलेली आहे. तर मस्त अशी आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. झटपट बनणारी आहे आणि चवीला खूप अप्रतिम लागते. अगदी मिसळसारखी टेस्ट येते या मटकीच्या भाजीची.
तर मस्त रस्सा भाजी तयार आहे आणि खूप छान लागते. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.